शिवराय. आमचे नाना यांनी आज डिजिटल सह्याद्री डिजिटलचा उद्घाटन सोहळा आज आपले गुरुवर्य महंत शिवाजी बाबाजी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. भंडारी साहेब यांनाही खूप शुभेच्छा देतो. नाव लय मोठे आहेत बाबा. हां, आणि ते दोघंच येतं. हां, तुम्हाला दोघांना बी दीपक भैयाला आणि रणजित भैयाला खूप खूप शुभेच्छा देतो. नानांनी चांगला कार्यक्रम केला गाडी हो. डिजिटल काढायचं एक आठ आणा देत नाहीत लोक तुम्हाला. जवळच असल्यावर कळत असतं, पैसेच देत नाहीत. हां, नाही पण चांगला व्यवसाय सुरू केला होत असतं. तुमच्यावरती लोकांचा प्रेम आहे, त्याच्यामुळं 10-5 रुपये कमी देत असतात, परंतु तुम्हाला देवाने काही कमी केलेलं नाही. जगतनारायणाची ताकद तुमच्या मागे आहे, तुम्हाला काही कमी केलेलं नाही. दोन गरिबाचे लेकरं एखादं पॉम्पलेट छापून नेतात, काय फरक नाही पडत. देव द्यायचा तिथं खूप देतो, काही कमी पडत नसतं आपल्याला. तुम्हाला पुन्हा शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना सांगतो, सगळ्यांनी बैठकीकडे जायचं. एक बी माणूस इथं राहिला नाही पाहिजे, अख्खेच्या अख्ख्या बैठकीकडे. आपल्या त्या ताईच्या न्यायासाठी आपण लढा द्यायचं ठरवलं आहे आणि ते कडीला सुद्धा लावलं, अर्धवट सुद्धा सोडला नाही. त्यामुळं आज तिथं जिल्ह्याच्या वतीनं बैठक आहे, सगळ्यांनी तिकडं चला. पुन्हा एकदा दीपक भायाला, नानाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.